या एका आव्हानावरती संपूर्ण सांगोला तालुका आणि शहर अतिशय शांतता पद्धतीने बंद आहे आणि आपल्या न्याय हक्कासाठी हे शहर आणि तालुका पूर्णपणे बंद आहे. आणि आज सांगोला शहरातून हा निषेधाचा मोर्चा निघतोय. हा निषेधाचा मोर्चा निघत असताना आमची एकच मागणी आहे, सर्वसामान्यांना न्याय मिळावा, गोरगरिबांना न्याय मिळावा. आणि हा जो राजकीय वरदहस्ताकडे जो सर्वसामान्य जनतेवर
सांगोला शहर आणि संपूर्ण तालुक्यामध्ये संतोष अण्णा देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची जी निर्घृण हत्या झाली, या हत्येच्या निषेधार्थ संपूर्ण सांगोला शहर व तालुका कडकडीत बंद ठेवून आज सर्व व्यापारी बांधवांनी आणि बहुजन समाजातील प्रत्येक घटकाने या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवली. समाजाच्या भावना जाणून घेत शासनानं या आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा, मरेपर्यंत फाशीची शिक्षा द्यावी आणि जी माझी वैभवी देशमुख आहे, तिची जी आर्त किंकाळी आहे, त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आपल्या माध्यमातून आणि आजपर्यंत जे मीडियानं सहकार्य केलं त्याच्या माध्यमातून जो न्याय आज समाजव्यवस्था मागते, निश्चितपणानं आज 350 वर्षानंतर छत्रपतींची आठवण होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण होते आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मागावा लागतो. याच्यासारखं दुर्दैव या महाराष्ट्रामध्ये दुसरं असणार नाही आहे. आणि म्हणून या जनतेच्या मनाचा ठाव घेऊन या जनतेच्या आर्त किंकाळीला साथ घालत शासनानं दोषी असणाऱ्या राज्यकर्ते असतील, गुन्हेगार असतील, यांना फाशीपर्यंत शिक्षा द्यावी, मरेपर्यंत फाशी झाली पाहिजे अशी भावना घेऊन आम्ही सर्व सांगोलावासी आज या ठिकाणी संपूर्ण तालुक्यातून आलेलो आहोत. आमच्या भावना आम्ही तहसीलदारांच्या मार्फत प्रशासनापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. या गुन्हेगारांना पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या वतीनं मागणी आहे की त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशींच्या जे गुन्हेगार आहेत त्यांची सखोल चौकशी होऊन कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी करतो.
मी आज या निषेध मोर्चानंतर विनंती करतो अवाडा कंपनीला की बाबा, तुम्हाला खंडणी मागितली म्हणून तिथं विरोध झाला आणि ते भांडण सोडवायला संतोष देशमुख गेल्यानंतर तो राग धरून संतोष देशमुखांची त्या मंडळीने निर्घृण हत्या केलेली आहे. पण हे सगळं शासन शिक्षा देईल, आम्ही द्यायला लावू, हा विषय तिथंपर्यंत झाला. परंतु संतोष देशमुख गेल्यानंतर त्याच्या कुटुंबामध्ये त्यांची एक मुलगा एक मुलगी आहे, त्यांच्या करिअरचा प्रश्न उपस्थित होतो आहे. आणि तुमच्या CSR फंडातनं आवाडा कंपनी मोठी कंपनी आहे, फायद्यातली कंपनी आहे आणि त्या कंपनीच्या CEOना आणि मालकांना मी विनंती करतो की वैभवी देशमुख आणि तो छोटा मुलगा आहे संतोष देशमुखाच्या, त्यांच्या करिअरचा विषय करून त्यांना त्यांचं पालकत्व घ्यावं, त्यांचा करिअरचा पूर्ण खर्च घ्यावा, त्यांच्या शिक्षणाचा खर्च आवाडा कंपनीने द्यावा अशी विनंती करतो. तुम्हाला लवकरच आम्ही आमच्या संघटनेतर्फे ईमेल करून आम्ही तशी मागणी करणार आहे आणि त्या मुलांच्या करिअरसाठी आबाडा कंपनीने मदत करावी अशी सांगोलाकरांच्या वतीने मी विनंती करतो.